शिवसेना नेते आमदार आदरणीय अनिल परब साहेब हे देखील आले, त्यांचं देखील हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष सन्माननीय अरविंदभाई सावंत साहेब, भारतीय कामगार सेनेचे उपाध्यक्ष गुरुनाथ खोत साहेब, विनोद घोसाळकर साहेब, कार्याध्यक्ष अजित साळवी साहेब, आलेले सर्व विभागाचे शिवसेनेचे पदाधिकारी, या विभागाचे विभाग प्रमुख शिवसेना नेते अनिल परब साहेब या देखील आले, त्यांचं देखील शिवसेना भारतीय कामगार सेनेच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपल्या सर्वांचे लाडके शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्या सर्वांचे लाडके शिवसेना पक्षाचे पक्ष प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आजच्या या शिवजयंती उत्सव सोहळ्यानिमित्त त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. तसेच आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे ते देखील आलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्ष विधान परिषद विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. या विभागाचे विभाग प्रमुख आमदार शिवसेना नेते माननीय अनिल परब साहेब हे देखील या ठिकाणी आलेले आहेत.
आपण ज्याची आतुरतेने वाट बघत होतो, आपले सर्वांचे लाडके शिवसेना पक्ष प्रमुख, राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं शिवसेना भारतीय कामगार सेनेच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख साहेबांना विनंती करेन, आपण आपल्या शुभ हस्ते महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! हर हर छत्रपती शिवाजी महाराज की! कृपया समोरून थोडी गर्दी कमी करायची आहे. 2 मिनिटं. कृपया समोरची जरा गर्दी कमी करा. मी या ठिकाणी संजय कदम यांना विनंती करेन, आपण शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन शिवसेना भारतीय कामगार सेना विमानतळ विभागाच्या वतीने उद्धव साहेबांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. साहेबांना पुढे गेले, साहेबांना पुढे गेले, साहेब या. छत्रपती शिवाजी महाराज की! परब साहेब विनंती, आपण पुढे यायचं आहे. परब साहेब, परब साहेब विनंती, आपण पुढे यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! या ठिकाणी मी उद्धव साहेब की आपण
जो सहस बाह पर राम द्विजराज है.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना संजय कदम पुष्पगुच्छ देतील. मी समोरून कृपया फोटोग्राफर यांना विनंती असेल, आपण थोडं बाजूला व्हायचं आहे. साहेब हात दाखवत आहेत. साहेब शिवसैनिकांना हात दाखवत आहेत. कृपया आपण सर्वांनी हात उंच करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की!
मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळ दुष्ट दुर्जना प्रलयंकर
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
तेज तम अंश पर कंठ जिमी कंस पर द्रोण वंश पर.
हे आवाज कुणाचा?
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
या ठिकाणी शिवसेना भारतीय कामगार सेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात शिवजयंती उत्सव होत आहे. या ठिकाणी अदानीच्या मॅनेजमेंटकडनं उद्धव साहेबांना पुष्पगुच्छ देण्यात येत आहे. या ठिकाणी भारतीय कामगार सेना सरचिटणीस आमदार सचिन भाऊंना पुष्पगुच्छ देऊन विमानतळ विभागाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे. तसेच कार्याध्यक्ष अजित साळवी साहेब यांचा देखील या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात येत आहे. कार्याध्यक्ष उपाध्यक्ष गुरुनाथ खोत साहेबांच्या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन सन्मान होत आहे. मी मयूर वनकर यांना विनंती करतो, कार्याध्यक्ष अजितदादा साळवी यांना आपण पुष्पगुच्छ द्यायचा आहे. थोडेसे पाठीवा, थोडेसे पाठी व्हायचे बाकीच्यांनी.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है.
छत्रपती शिवाजी महाराज की.
पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रहतेस सावली, गडकोट रावळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
सुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
गावा द्रुमदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर, कन्या जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
चौकामधी.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
DJ Vaibhav in the mix.
नत मोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी. नत मोत्याची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी.
पाणी कशान लाली लाले गे लाली लाले, पाणी कशान लाली लाले गे लाली लाले. कधी पाया खांदीला खांदीला, पुण्या गौंड्यानं बांधिला गे बांधिला, पुण्या गौंड्यानं बांधिला गे बांधिला.